नमस्कार, आनंदाचे सिक्रेटमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की ho'oponopono ही प्रार्थना म्हणजे काय, ती तिचा उदय नक्की कुठून झाला, ती आपण कोणकोणत्या गोष्टींसाठी वाप वापरू शकतो आणि कशा प्रकारे डॉक्टर ह्युलिन यांनी मेंटल क्रिमिनलच्या हॉस्पिटलमधल्या सगळ्या पेशंटला न भेटता, त्यांच्यावर ट्रीटमेंट न करता, त्यांचं डायरेक्ट काउन्सिलिंग न करता कशा प्रकारे सर्वांना बरं केलं, हे सगळं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं. पण कसं असतं ना, आपला मानवी मेंदू म्हणजेच आपलं कॉन्शियस माइंड कुठल्याही गोष्टीवर, नवीन गोष्टीवर सहजासहजी विश्वास ठेवत नाही. त्याला वेगवेगळे दाखले द्यावे लागतात, पुरावे द्यावे लागतात, उदाहरणं द्यावे लागतात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी माझी सक्सेस स्टोरी सांगणार आहे की ही ho'oponopono technique मी कशासाठी यूज केले आणि त्याचे मला काय रिझल्ट्स मिळाले. आणि त्याचप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेही बघणार आहोत की ही प्रार्थना अजून आपण आपल्या जीवनात कोणकोणत्या गोष्टींसाठी आणि कशा प्रकारे यूज करू शकतो आहे. त्यामुळेच व्हिडिओ खूप जास्त इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर ho'oponopono ही टेक्निक बेसिकली हिलिंगसाठी यूज केली जाते, म्हणजेच कुठलीही गोष्ट हील करण्यासाठी किंवा रिपेअर करण्यासाठी किंवा कुठल्याही गोष्टीत ब्लॉकेजेस असतील तर ते काढण्यासाठी किंवा नकारात्मकता काढून सकारात्मकता आणण्यासाठी, म्हणजेच आपल्या आयुष्यात कुठलीही समस्या असेल, कुठलाही प्रॉब्लेम असेल, अडथळा असेल तर ते काढून टाकून हील करण्यासाठी आणि सकारात्मकता आणण्यासाठी ही टेक्निक किंवा ही प्रार्थना यूज केली जाते. आपल्याला जी गोष्ट हील करायची किंवा रिपेअर करायची त्याची शंभर टक्के जबाबदारी आपण घ्यायची असते, ज्याप्रमाणे डॉक्टर ह्युलिन यांनी घेतली. त्यांनी त्या पेशंटची जबाबदारी पूर्णपणे घेतली की ज्या अर्थी यांना ट्रीटमेंटला माझ्याकडे आणण्यात आलेलं आहे त्या अर्थी त्यांच्या या आत्ताच्या परिस्थितीला मीच जबाबदार आहे असं त्यांनी अज्युम केलं. आणि मग त्यांनी रोज त्यांच्या फाईलवर, त्यांच्या नावांवर हात ठेवून माफी मागितली की I am sorry, please forgive me, thank you, I love you. बस फक्त ही चार वाक्य त्यांनी रोज त्यां त्या सगळ्या पेशंटच्या फाईलवर हात ठेवून म्हटली आणि हळूहळू चमत्कार असा झाला की सगळे पेशंट पूर्णपणे बरे झाले. तर ho'oponopono या टेक्निक मा मागचं लॉजिक ॲक्च्युली असं आहे की या ब्रह्मांडात जे काही घडत आहे ते कळत न कळत आपण सगळे कनेक्टेड आहोत, आपण सगळे एनर्जीपासून बनलेलो आहोत आणि प्रत्येक गोष्ट मग ती सजीव असो निर्जीव असो ही आपण कनेक्टेड असल्यामुळे प्रत्येक गोष्टीची ज गोष्टीसाठी कुठे ना कुठे आपण पण जबाबदार आहोत. म्हणूनच ही जबाबदारी आपण घ्यायची आहे आणि मग आपण त्याच्या हिलिंगसाठी ही प्रार्थना वापरायची आहे. मग ती आपली घसरत चाललेली अर्थव्यवस्था असो किंवा आपल्याला न आवडणारा पॉलिटिशियन असो, आपली आर्थिक परिस्थिती असो, आपलं करिअर, आपला जॉब, आपली शारीरिक आपलं स्वास्थ्य, हे सगळं आज कळत न कळत कुठे ना कुठे माझ्याचमुळे आहे, माझ्या कदाचित जुन्या कर्मांमुळे आहे. अशी जेव्हा आपण हंड्रेड पर्सेंट त्याची जबाबदारी घेऊ शकतो तेव्हाच आपल्याला या टेक्निकचा शंभर टक्के रिझल्ट मिळतो. ho'oponopono प्रेयरचा मी माझ्या जीवनात रोजच अगदी छोट्या मोठ्या गोष्टींसाठी सुद्धा यूज करत असते. जसे की मोबाईल हँग झाला, लॅपटॉप चालू होत नाही, गाडी चालू होत नाही, अशा छोट्या मोठ्या गोष्टींसाठी नेहमीच वापरते आणि त्याचे मला खरंच खूप चांगले रिझल्ट्स मिळतात. सजीवच नाही तर निर्जीव गोष्टींसाठी पण आपण ही वापरू शकतो आहे, कारण आपण सगळे सजीव असो निर्जीव असो सगळेजण एनर्जीने बनलेलो आहोत आणि सगळेजण कनेक्टेड आहोत. त्याच्यामुळे निर्जीव गोष्टींसाठी सुद्धा ही टेक्निक खूप चांगली काम करते. त्याचे मला नेहमीच चांगले अनुभव येतात. पण यावेळी मी एक या टेक्निकचा यूज करून एक प्रयोग करून बघितला. माझं एक हे झाड होतं, मी त्याचं पिक्चर दाखवते. काही कारणास्तव ते हळूहळू हळूहळू पूर्ण सुकून गेलं आणि अक्षरशः त्याची अशी एक वाळलेली काठीच उरून गेली. ते बघून मला खूप वाईट वाटायचं की इतकं छान झाड होतं आणि ते आता पूर्ण सुकून गेलेलं आहे, पूर्ण एक काठीच उरलेली होती वाळलेली, म्हणजे त्याच्याकडे बघून काही आशाच उरली नव्हती. मग मला मनात विचार आला की आता तसंही माझ्याकडे काही ऑप्शन नाहीच आहे, तर मग आपण याच्यावर ho'oponopono ही प्रार्थना यूज करून बघू. मग मी ते त्या झाडाजवळ गेले. सुरुवातीला तर शंभर टक्के जबाबदारी मी घेतली की हे झाडा तू पूर्णपणे वाळून गेलाय, त्याला जबाबदार मीच आहे, कदाचित मीच तुला वेळेवर पाणी देऊ शकले नाही, खत देऊ शकले नाही, चांगलं वातावरण देऊ शकले नाही आणि त्यामुळे तू पूर्ण सुकून गेलेला आहे. अशी मी पूर्ण जबाबदारी घेतली. त्या झाडाला सांगितलं की I am sorry, please forgive me, thank you, I love you, की तुझ्या ह्या ह्या अवस्थेला मीच जबाबदार आहे, प्लीज मला माफ कर आणि तू मला माफ केलं आहे त्याबद्दल thank you, I love you, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. अशा प्रकारे रोज मी पाच ते दहा मिनिट त्या झाडासोबत टाइम स्पेंड केला, रोज त्याला ही प्रार्थना म्हटली. आणि चम सुरुवातीला तर माझा पण विश्वास बसत नव्हता की चमत्कारिकपणे अशा त्या वाळलेल्या काठीला हळूहळू पालवी फुटायला लागली. पाच सात दिवसानंतर थोडीशी छोटी छोटी एक दोन पानं आली. हळूहळू आठ दहा दिवसानंतर, पंधरा दिवसानंतर मी वेग काही काही दिवसांच्या गॅपने तुमच्यासाठी फोटो पण क्लिक करून ठेवलेले आहे. तर आणि असं पण नाही की योगायोग आहे किंवा चैत्र महिना आहे तर नवीन पालवी फुटतेच. चैत्र महिना यायला अजून दोन तीन महिने अवकाश आहे, तेव्हा झाडांना पालवी फुटतेच. पण हा प्रयोग मी मागच्या महिन्यात सुरू केलेला आहे आणि त्याचे चमत्कारिक रिझल्ट दिसत आहे. आणि आज जवळजवळ मी ही प्रार्थना सुरू करून एक ते दीड महिना झालेला आहे आणि अशा प्रकारे माझं झाड आता बऱ्यापैकी छान मोठं झालेलं आहे, बऱ्यापैकी वाढत आहे, छान झालेलं आहे.
अशा प्रकारे या ho'oponopono टेक्निकचा वापर आपण आपल्या आयुष्यातला कुठलाही अडथळा दूर करण्यासाठी, कुठलीही समस्या सोडवण्यासाठी, कुठल्याही गोष्टीतली नकारात्मकता काढून सकारात्मकता आणण्यासाठी, कुठल्याही सजीव निर्जीव गोष्टींसाठी, नातेसंबंधांसाठी, आर्थिक परिस्थितीसाठी, करिअरसाठी, जॉबसाठी, कोणत्याही गोष्टीसाठी यूज करू शकतो आहे. खूप खूप जास्त पॉवरफुल टेक्निक आहे. सर्गा सर्वांनी नक्की यूज करून बघा आणि त्याचे रिझल्ट. आपल्या साधू संतांनी सुद्धा पूर्वीच सांगून ठेवलेलं आहे की क्षमाशील राहा, माफी मागा आणि माफ पण करून टाका. जेव्हा आपण दुसऱ्यांची माफी मागतो किंवा दुसऱ्यांना माफ करतो तेव्हा आपलं मन एकदम हलकं होऊन जातं. आपल्या मनात जे ब्लॉकेजेस असतात, निगेटिव्हिटी असते, ती पूर्णपणे निघून जाते आणि म्हणूनच या टेक्निकमध्येही आपण माफीच मागत असतो, त्याच्यामुळेच आपलं मन एकदम हलकं होतं आणि आपले ब्लॉकेजेस निघून जातात आणि म्हणूनच ही टेक्निक इतकी इफेक्टिव्हली वर्क होते. प्रमाणे ho'oponopono prarthana हे आपल्या शरीरातली कुठलाही आजार घालवण्यासाठी पण आपण त्याचा यूज करू शकतो आहे. त्या आजाराशी संबंधित आपल्या शरीरातलं जे चक्र आहे त्या चक्राला आपण ho'oponopono ही प्रार्थना म्हणू शकतो आहे. आपल्या शरीरामध्ये सेवन चक्राज असतात आणि प्रत्येक चक्र हे कुठल्या ना कुठल्या गोष्टीशी रिलेटेड असतं. समजा कुणाला थायरॉईड असेल तर थायरॉईडसाठी आपल्या शरीरामध्ये इथे थ्रोट चक्र असतं आणि या चक जर आपल्याला आपला थायरॉईड हील करायचा असेल, बरा करायचा असेल तर त्यासाठी आपण आपल्या थ्रोट चक्राला पण ho'oponopono म्हणू शकतो आहे. जर आपल्याला डायजेशन संबंधित काही इश्यू असेल तर आपलं मणिपूर चक्र जे आपल्या नाभीजवळ असतं त्याला ही प्रार्थना म्हणू शकतो आहे. सेवन चक्र म्हणजे काय, ते नक्की कुठे असतात, प्रत्येक चक्रा चक्र कशाशी संबंधित आहे याची पण माहिती देण्यासाठी मी एक व्हिडिओ सिरीज तर बनवणारच आहे. आजचा व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास, माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay healthy, stay positive. Thank you so much.